दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सर्वांसाठी उच्च दर्जाचे शिक्षण देऊन समन्यायी आणि उत्साही असा समाज निर्माण करणं अशी शिक्षण प्रणाली विकसित करण्यासाठी राज्य शासनातर्फे शिक्षण विभागाकडून शिक्षकांना सक्षम करण्यासाठी प्रशिक्षण देण्यात येत आहे. एकविसाव्या शतकामध्ये विद्यार्थ्यांमध्ये कोणती कौशल्य विकसित व्हावी या दृष्टीनं तज्ज्ञ मार्गदर्शक शिक्षकांना मार्गदर्शन करत आहेत. यामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन, क्षमता आधारित अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया, क्षमता आधारित मूल्यांकन, संकल्पना, कार्यनीती, विचार प्रवर्तक प्रश्न, गटकार्य, समग्र प्रगतीपत्रक तसंच विविध संकल्पना आणि स्वरूप या महत्त्वाच्या घटकांवर या प्रशिक्षणामध्ये मार्गदर्शक मार्गदर्शन करत आहेत.
अनुषंगाने जे काही मूल्यांकन करायचं आहे शाळेचं आणि विद्यार्थ्यांचं, त्या अनुषंगाने हे प्रशिक्षण आहे. त्याच्यामध्ये अं, बऱ्याचशा बाबी यांना अं, दुसऱ्या दिवसापासून, दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून क्लिअर होत जाते. काही बाबी परीक्षा यंत्रणेच्या अनुषंगानं आहेत असं त्यांना वाटण्याची शक्यता आहे या प्रशिक्षणामध्ये, परंतु प्रत्यक्ष अं, जर गुणांकन पाहिलं तर अध्ययन अध्यापनाची जी प्रक्रिया आहे शाळेमध्ये ती विद्यार्थ्याबरोबर होते, शिक्षक अध्यापन करतात त्यांनाही अं, त्याच्यामध्ये त्या बाबी माहिती असणं गरजेचं आहे, कारण त्यांनी ती पहिली ते पाचवीपर्यंत, तिसरी म्हणजे ती तीन वर्षापासून नऊ वर्षापर्यंत वगैरे असे ती टप्पे टाकून दिले, म्हणजे बालवाडीपासूनच ते मुलगा बनत येणार आहे. म्हणजे असं नाही की बाबा ते आता माझ्या बोकांडी येऊन लगेच सी बी एस सीचा पॅटर्न लगेच आला, आता मी काय करू हे वगैरे असं अजिबात नाही आहे. हळूहळू टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये काय होत जाणार आहे, बदल होत जाणार आहे. काही मूल्यांकनाच्या बाबी आहेत त्याच्यामध्ये, त्या अनुषंगाने शाळेचे मूल्यांकन आहे आणि विद्यार्थ्याचं पण मूल्यांकन आहे. ते मूल्यांकन करत असताना आपल्याला काही बाबी अ, अशा आहेत की अ, सहज वाटणाऱ्या.
सोलापूर शहरातील विविध तीन केंद्रांवर सोमवारी शिक्षकांसाठी हे प्रशिक्षण सुरू झालं. दहा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी या कालावधीमध्ये हे प्रशिक्षण होत आहे. विडी घरकुल येथील राष्ट्रमाता इंदिरा प्राथमिक शाळेतील प्रशिक्षण केंद्रास महानगरपालिका शिक्षण मंडळाचे पर्यवेक्षक मनीष बांगर आणि संतोष बुलबुले यांनी भेट दिली. याप्रसंगी रियाज अत्तार, ज्ञानेश्वर गरड, प्रशांत साठे तसंच तज्ज्ञ मार्गदर्शक अजिंक्य पाटील, अतुल नारकर, वैशाली मेलगिरी, सविता नवगिरे, सुलोचना मुनाळे, गुरुनाथ धुम्मा, संजय कुलकर्णी, इंदिरा शाळेचे मुख्याध्यापक एम के तोळनुरे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.